ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अ, नमस्कार. या ठिकाणी विडीगरकुलच्या भागामध्ये आम्ही सध्या आहे, प्रियदर्शिनी नगर या भागामध्ये आहे. अ, गेल्या रात्री तीन पासून पहाटे पाऊस चालू आहे. या पावसामध्ये तुळशांती नगर असेल, प्रियदर्शिनी असेल, एफ ग्रुप असेल, जी ग्रुप असेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पावसाचा अ, या ठिकाणी फ्लो आलेला आहे आणि हे नैसर्गिक आपत्ती असून त्यामध्ये अनेक भागातील घरं पाण्यामध्ये गेलेली आहेत. आता सकाळपासून विष्णू महेश प्रतिष्ठान आमचे संस्थापक अध्यक्ष प्रथमेश कोटे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ग- सकाळी उपीटची नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता जेवण या ठिकाणी आम्ही सगळ्या घरोघरी ज्या ठिकाणी पाणी आहे त्या घरामध्ये आम्ही पोच करण्याचा प्रयत्न करत आहे. विष्णू महेश प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सल्लागार आणि सदस्य यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक भागामध्ये आम्ही वाटून घेतलेलं आहे. त्या त्या भागामध्ये आम्ही ते जेवणाची व्यवस्था पोच करीत आहोत.
प्रवीण अरविंद घाटगे, सांगवी बुद्रुक, मौजे सांगवी. कालच्या मुसळधार पावसामुळे आमच्या सांगवीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस येऊन नदीला प्रवाह आल्यामुळे अकरा ते पंधरा घरं आमच्या इथं सांगवी खुर्दमध्ये, सांगवीमध्ये एक साठ सत्तर घरं आणि भीमनगरमध्ये म्हैस वाहून गेली, दोन तीन घरं पाण्यामध्ये गेलेत. खूप मोठं प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी आत्ताच आपल्या इथं गावात दोन मोरी होत्या जे जुन्या काळामध्ये, ते दोन मोरी पाच पाच फूट हे आमच्या अक्कलकोटचे नगरसेवक मुलांना कल्याण शेट्टी येऊन पुढाकार घेऊन त्यांनी दोन्ही मोरी आता सोडण्यात आल्या आहे, तरी प्रमाण आता कमी होत आहे.
ह्याच्यामध्ये हा नैसर्गिक आपत्ती आहे. याच्यामध्ये सडन रेनफॉल झाल्यामुळे जे नॅचरली जे सकल भाग आहे त्याच्यामध्ये पाणी जमा झालेलं आहे. तर साधारणतः पाऊस थांबलेला आहे. पाऊस ओसरून आता मला वाटतं साधारणतः दोन तास एक लागतील आम्हाला. आणि त्यानंतर ज्यांचं कोणाच्या घरात पाणी असेल तर आम्ही आमची जी महसूल विभागाची यंत्रणा आहे यांना पंचनामे करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे. आणि नागरिकांना आव्हान राहील फक्त की जिथं जास्त पाण्याचे प्रवाह वगैरे असतील त्या ठिकाणी विशेषतः मुलांनी किंवा वयोवृद्ध लोकांनी जाणं टाळावं. साधारणतः दोन तास आमची यंत्रणा आहे, ज्या ठिकाणी पाणी कुठं अडले असेल काय असेल तर ते काढण्यासाठी आमची यंत्रणा तिथं तात्काळ पोहोचेल.
ना अद्याप कुठल्याही प्रकारची मदत यंत्रणा या भागात पोहोचली नाही. एनडीआरएफची टीम असो, अग्निशामक दल असो किंवा बचाव पथक जे असो त्यांच्या.
ज्याच्यासाठी ते सांगतो ना, एन डी आर एफची टीमची आवश्यकता नाही आपल्याला या ठिकाणी. या ठिकाणी फक्त हे नॅचरल फ्लो आहे तो पण जाणार नाही आहे. हे हा नॅचरल सकल भाग आहे, ते एन डी आर एफची टीम कॉलण्यासारखी परिस्थिती नाही आहे. ह्याच्यामध्ये आमची यंत्रणा जी आहे ते येऊन फक्त आपल्याला हे पाणी जोपर्यंत वाहून जात नाही तोपर्यंत आपल्याला फक्त पाणी वाहून जाणून देण्यासाठी जी काही आपल्याला मदत करावं लागेल ते करणार आहे. फक्त नागरिकांनी अजून कोणाच्या घरामध्ये पाणी आहे परंतु फक्त नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे की अननेसेसरी जिथे पाण्याचा जास्त प्रवाह आहे त्या अशा ठिकाणी जाणं टाळावं.
सर, इथं पुढं नाला जे बंदिस्त करण्यात आलेलं आहे, अशी देखील नागरिकांची तक्रार.
हो ना, जे काही आमच्याकडे लक्षात आलेलं आहे त्याला नोटीस पण इश्यू केलेली आहे. आता समजा एक दोन दिवसात नाही काढलं तर आमच्याकडून ती का कारवाई काढण्यात येईल. धन्यवाद.
अध्यक्ष प्रदीप सनपते, ग्रामपंचायत सदस्य. काल रात्री जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळं वरच्या कुरनूर आणि नळदुर्ग भागामध्ये पाऊस झाल्यानंतर सांगवी बुद्रुक तालुका अक्कलकोट या ठिकाणी नदीचं पाणी जास्त प्रमाणात आलं आणि आमच्या सांगवी बुद्रुकच्या झोपडपट्टीमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस घरं पाण्यात. आणि हे आता जे तुम्ही बघताय या कमीत कमी भीमनगरमध्ये पाच ते दहा घरं पाण्यात गेलेत आणि आमच्या माहितीप्रमाणे एका आमच्या शेतकऱ्याची म्हैस पिन वाहून गेली आणि आता ह्या पाण्याची आवक कमीत कमी चार हजार क्युसेकने सोडले आणि आम्ही आता सतर्क राहिलो की गावातले कमीत कमी पंधरा ते वीस घरं आम्ही खाली करत आणि ती फॅमिली ग्रुप जिथं पाणीची आवक कमी आहे त्या ठिकाणी आम्ही नेऊन ठेवले.
सोलापूर शहरामध्ये काल झालेला असा पाऊस झाला. गेल्या चार तास सातत्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस, जवळपास जवळपास वीस पंचवीस वर्ष कधी एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला नव्हता, एवढा मोठा पाऊस झाला. त्या पावसामध्ये घरकुल भाग असू दे, शहरी भाग असू दे किंवा अनेक भागामध्ये नगरामध्ये हा पाऊस पावसाचं पाणी घरोघरी झालेलं आहे आणि पावसाचं पाणी अजूनही प्रत्येकाच्या घरात गुडघ्या एवढं कमरे एवढं पावसाचं पाणी आहे. आयुक्त साहेबांना रात्री फोन करण्यात आलं, त्यांनी आपलं स्टाफ पाठवून दिलं होतं आपत्कालीन आणि त्यांचंही काम चालू आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांनाही फोन केलं की बाबा यांचा या जेवढ्या हजारो लोकांचं नुकसान झालेलं आहे त्या आपल्या आपल्या ढगफुटी सदृश पावसामुळं त्या लोकांना काहीतरी आर्थिक मदत मिळायला पाहिजे, यासाठी पंचनामा ताबडतोब करून घ्यायला पाहिजे. आणि या लोकांच्या या घरकुल परिसरामध्ये मी गेल्या दोन तीन तासापासून फिरत आहे आणि या या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांचे रात्रभर हाल झाले. प्रत्येक लोक उभारूनच आपले रात्र काढली आणि काही लोक अजूनही लोकांच्या घरात पाणी आहे, तर कुठलं खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून ताबडतोब शासनाने व्यवस्था करावी.
Desai Bidi company, Akkalkot road, हा इथून बोलतो. बिडी कंपनी आहे. कंपनीमध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. पॅकिंगमध्ये पाणी साचलं आहे, भट्टीमध्ये पाणी साचलं आहे, गोडाऊनमध्ये पाणी साचलं आहे, भट्टीमध्ये बी पाणी साचलेलं आहे.
कोणाला काय जीवितहानी झाली नाही ना?
जीव जीवित आणि काय नाही, माल मटेरियलचं नुकसान झालेलं आहे.
काल
त्यामुळे गेलं पाणी साचलंय.
ते सगळीकडे पाणी साचलं आहे आणि रोडचं जे आपल्या लाईन आहे त्या लाईनमधनं पाणी न गेल्यामुळे हे पाणी साचलेलं आहे.
अंदाज किती नुकसान झालं असेल आपलं?
अंदाज आता ते काढल्याशिवाय कळणार नाही सर. पॅकिंग मटेरियल गेलं आहे, भट्टीमध्ये पाणी गेलं आहे, गोडाऊनमध्ये आता ते सर्व रिपोर्ट केल्यावरच कळणार ना आपल्याला. पोते भिजले
आता ते ट्रक पण अडकलेत का?
का असं ट्रक अडकले, ते गाड्या अडकले, ते मोठ्या गाड्या, लहान गाड्या अडकले.
बरं, आता हे पाणी आता कुठून निघणार सगळं बाहेर?
ते ह्याच्यामधनंच जाणार, लाईनमधनं कॉर्पोरेशनच्या.
सावकाश चाललंय का?
हा चौकात चाललाय, कुठं ब्लॉकेज झाले ते, त्यामुळे हे पाणी थांबलेलं आहे. तरी आमच्या इथे पंप बसवलेला आहे मग उपसाचा, त्या उपशामधनं बी पाणी तेवढं जाईना.
अ, काल काल रात्री साधारणतः बारा ते तीन अ, या वेळेमध्ये जवळजवळ एकशे अठरा मिलीमीटर पावसाची नोंद शहरामध्ये झालेली आहे. विशेषतः जो पूर्व भाग आहे, अ, बीडी घरकुल आहे, अ, अक्कलकोटचा रोड एरियाचा परिसर आहे, दहिटणे आहे, शेळगीचा भाग आहे, तर अ, मोठ्या प्रमाणावर अ, पाणी जमा झालेलं आहे आणि सुदैवानं आता सकाळपासून पाऊस थांबलेला आहे. तर अ, आमच्याकडून अ, प्रयत्न सुरू आहेत, परंतु जसं पाणी ड्रेन कमी होईल तर काही लोकांच्या घरात अ, पाणी गेलेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही पंचनामे करण्यासाठी सुद्धा अ, जिल्हाधिकारी महोदयांची जी स- यंत्रणा आहे त्याच्यामार्फत पंचनामे करून अ, जे काही त्यांचे लाभ वगैरे असतील ते देण्याची कारवाई करण्यात येईल. आणि आमच्या पूर्ण यंत्रणा आता फील्डवर राहायला सांगितलेलं आहे. आणि लॉंग टर्ममध्ये विशेषतः काही काही अ, अवैध बांधकामामुळे जर काही अ, हे झालेले आहेत, असे काही दोन चार प्रकरण आमच्या लक्षात आले आहेत, आम्ही तात्काळ त्यांना नोटीस इश्यू करत आहोत. अ, त्याचबरोबर हायवेचे पण काही काही मोठे ब्रिजेस झालेले आहेत, तर त्या ठिकाणी अ, छोट्या आकाराचे जे आपले क्रॉस ड्रेनेज वर्ग आहेत ते सुद्धा आज आम्ही अ, आपले जे स्वप्नील कासार साहेब आहेत, पीडी आहेत, त्यांना बघून अ, भविष्यात असं का येऊ नये, त्यामुळे पाणी ड्रेन होण्यासाठी नॅचरली त्यांना स्पेस क्रिएट करून देण्यासाठी जे आवश्यक असलेले सीडी वर्क आहेत ते सुद्धा करण्यासाठी आम्ही त्यांना आज विनंती केलेली आहे आणि आमच्याकडून पत्रव्यवहार सुद्धा करू. अ, फक्त आज ह्या भागातली शाळा सुद्धा आम्ही बंद ठेवण्यासाठी आमच्या शिक्षणाच्या मार्फत त्यांना कळवलेलं आहे. नागरिकांना आव्हान आहे की पुढचं पाणी ओसरेपर्यंत अ, काळजी घेऊनच काही ठिकाणी अ, आता मी सकाळी जेव्हा फिरलो तेव्हा बऱ्याचशा अ, छोट्या ब्रिजवरून पाणी मोठ्या जोरात वाहत होतं, तर ते अशा ठिकाणी जाणं नागरिकांनी टाळावं.
सर, दोनशे छप्पन गाळ्यामधले काही अनेक रहिवासी घरामध्ये पाणी गेलं होतं, घाण पाणी गेलं आणि आपण सकाळी पाणी केली, काय सांगाल सर?
येस, गेलो का मी सकाळी व्हिजिट केलेले आहे, व्हिजिट केले आहे. त्या ठिकाणी अ, बऱ्याचशा ठिकाणी काही अ, कचरा वगैरे अडलेला होता, तर आमचे कर्मचारी काम करत आहेत. फक्त आता ते जसं अ, म, पुढचा दिवसभरात अ, आता आज दिवसभरात पावसाची शक्यता कमी दिसते, परंतु जे काही आम्हाला शक्य होईल तेवढं पाणी निचरा होण्यासाठी आम्ही आमच्यातर्फे मदत करू. धन्यवाद.